नमस्कार मंडळी, कसे आहेत सर्वजण? मजेत ना? आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार. चौथा गुरुवार आहे, पण मी आजच उद्यापन करणार आहे, कारण पुढच्या शेवटच्या गुरुवारी अमावस्या असल्या कारणाने पूजा करून पुन्हा उद्यापन करणं शक्य होणार नाही आहे, म्हणून मी आजच उद्यापन करत आहे. तर पूजा झालेली आहे माझी करून आणि त्याचबरोबर मी पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा दाखवलेला आहे देवीला, कारण आमच्या दिशाला लवकरच टिफिनला पुरणपोळी न्यायची होती, म्हणून मी सकाळीच पुरणपोळ्या बनवून नैवेद्य दाखवलेला आहे. आता दिशाची स्कूलची तयारी करत आहे. हे पहा दिशा. आणि मग उरलेली कामं मी जी आहेत ती करून घेणार आहे. चला तर मग संध्याकाळी मी हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. सोसायटीतील महिलांना बोलवणार आहे. कसा करते तो कार्यक्रम हे तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. भेटूयात आपण आता संध्याकाळी महिलांसोबत.
पूजा करून झाल्यानंतर आणि पुरणपोळ्या केल्यानंतर मी घरातील काही इतर कामे आवरलेली आहेत आणि त्याच्यानंतर मी रांगोळी काढायला बसलेली होती. यूट्यूबवर बघूनच मी रांगोळ्या काढते, मला काही कोणत्या डिझाईन काढता येत नाहीत, पण प्रयत्न केला एक. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी मी रेडी झालेले आहे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आणि नंतर मग देवपूजा करून घेतली पुन्हा एकदा संध्याकाळी मी आणि गेलेले आहे आमच्या जे सोसायटीमधील महिला आहेत त्यांना आमंत्रण देण्यासाठी. म्हणजे सर्व ठिकाणी नाही गेली, कारण मी ग्रुपवर ऑलरेडी मेसेज टाकलेला होता, पण शेजारच्या काकूंना सांगितलं नव्हतं, म्हणून मग त्यांना आमंत्रण द्यायला मी गेलेली होते. आणि एकीकडे मी हळदी कुंकवाची जी तयारी आहे ती करून घेतलेली आहे. म्हणजे एक फळ दिलं जातं, फूल दिलं जातं, तर ते सर्व महिला येण्यापूर्वीच मी तयारी करून ठेवलेली होती आणि काही फोटो काढलेले आहेत. भार्गव दिशा तयार झाल्यानंतर त्यांच्यासोबतसुद्धा काही फोटो मी काढलेले होते. हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी महिला यायला सुरुवात झालेली होती आणि एक एक दोन दोन असं ग्रुपमध्ये येत होत्या. काही जणी ग्रुपने आल्या म्हणजे तर प्रत्येकीला हळदी कुंकू दिलेलं आहे. आणि मुलं शूटिंग करत होते, त्यांनी काही महिलांचे शूटिंग घेतलेच नाही, कारण मोबाईल हातात आला की गेम खेळायचं हे त्यांना सुचतं. त्या कारणाने काही महिलांचे त्याने व्हिडिओ बनवले, ते मी आता तुम्हाला इथे दाखवत आहे. आता सोसायटी पूर्ण आमची भरलेली आहे. मी गेल्या वर्षी जो व्हिडिओ बनवलेला होता त्याची लिंक देते मी डिस्क्रिप्शनमध्ये. तर तेव्हा मी नवीन होते, माझं पहिलं वर्ष होतं आणि आता इथे दुसरं वर्ष मी सेलिब्रेट करते आहे नवीन सोसायटीमध्ये. तर दुसऱ्या वर्षामध्ये मग मी आत्ता जसं म्हणाले की संपूर्ण सोसायटी आमची जवळपास आता भरलेली आहे. काही ने नवीन मेंबर आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहेत. आमचे काही मेंबर बाहेर फिरायला गेलेले आहेत, मिस केलं मी त्यांना आजच्या दिवशी. आणि बाकी काही मेंबर जे होते सोसायटीत ते आपले हळदी कुंकू घेण्यासाठी येऊन गेलेले आहेत. असं वाटलं तुम्हाला माझा हा छोटेखानी कार्यक्रम आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग थांबते मी आता ह्याच नोटवर. माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपूर्ण झाल्यानंतर मी माझ्या मैत्रिणीकडे सुद्धा गेलेली होते हळदी कुंकवासाठी. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
Just grinning. I spent the last two weeks just grinning. Trying to work you out is killing. Ever since our hearts been missing.